आणि ते झाल्यानंतर काही अडचणी वाटल्या, काही वेगळं काही करण्यासारखं असेल किंवा काही सूचना असतील तर येऊन राहण्यामध्ये मी
काय झालं? ओके.
खाली हात घे.
सांगत असतो अधिकार आहे. ही प्रथा आम्ही आमची राहिलेली ही पाळत आलेलो आहे. तसंच आज देखील बैठक घेतो. लवकरात लवकर जे आता 2 टॉवर उभे राहिलेत, चावी वाटपचा कार्यक्रम घ्यावा ही आम्ही मागणी केलेली आहे. काल मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की पुढच्या आठवड्यात ते वेळ देतील, पण आमची इच्छा ही आहे आणि तिकडच्या स्थानिक रहिवाशांची इच्छा ही आहे की चावी वाटप हे गणपती बाप्पाच्या आगमनाच्या आधी व्हावं, म्हणजे गणपती बाप्पा तिथे साजरा करू शकतो. मला वाटतं हे एक फार महत्वाचं आहे. बाकीचे अनेक विषय तिकडचे होते, स्थानिक विषय होते, ते देखील आम्ही
ज्या पद्धतीने
वरळीच्या जवळजवळ 60% घरं त्यांची तयारी.
पहिलं गुढीपाडवा सांगितलं होतं, मग मे सांगितलं होतं, मग जून, मग 21 जुलैची तारीख ठरली. आता कुठेतरी दिसतंय की पूर्णपणे तयार आहे. तसं पाहायला गेलं तर सगळ्या त्या 2 इमारतीमधले 556 घरं तयार असून चावी वाटप का होत नाहीये हा एक प्रश्न आहे. मंत्रिमंडळात अंतर्गत काही वाद आहे का, काही साधारणपणे श्रेयवाद आहे का, तर श्रेय ज्यांना घ्यायचं त्यांनी घेऊ द्या. पण आमचं म्हणणं हेच आहे की जे आता चावीधारक आहेत किंवा जे लाभधारक आहेत त्यांनाही घरं मिळाली पाहिजे.
पुन्हा सध्या जे गाजतं ते म्हणजे वंताराचा विषय आहे. आज देखील मंत्रालयामध्ये एक महत्वाची बैठक झालेली आहे. या सगळ्या विषयाचा काय भूमिका आहे?
बघा, एक हे महत्वाचं आहे की ती हत्ती महाराष्ट्रात असायला पाहिजे का, तर दुमत नाही, असायलाच पाहिजे. दुसरी गोष्ट ही आहे की हा निर्णय कुठून झालेला आहे, तर कोर्टातून झालेला आहे. आता मुख्य गोष्ट हीच राहते की साधारणपणे वंताराला का पाठवलंय, तर तिची काही औषधे असतील किंवा काही असेल, मला वाटतं काही फ्रॅक्चर झालंय, सगळं मेडिकल रिपोर्ट आला असेल. पण मुख्य गोष्ट हीच राहते की सरकार काय भूमिका घेत आहे, सरकार अपीलमध्ये जाणार आहे का, सरकार काही पुढे तांत्रिक पावलं किंवा जी काही लिगल पावलं टाकायला लागतात ती टाकणार आहे का, नुसतं चर्चेवर राहणार आहे, हा एक विषय राहतो. त्याच्यात वंताराचा विषय कुठे येतो, तर कोर्टाने सांगितलं त्यांना तिथे जाण्याचं, कोणी दुसरीकडे जावं. आमचं मत हेच आहे की हत्तीणीची जी कोणी काळजी घेतली, मग कुठची संस्था असेल, वंतारा असेल किंवा कुठची संस्था असेल, त्यांनी नीट काळजी घ्यावी. आणि दुसरी गोष्ट हीच आहे की लोकांची भावना लक्षात घेऊन सरकार काय पाऊल टाकतं पुढे, लीगली ते अपील करतायत का, हे आहे. माझी जी काही चर्चा झाली आहे वंताऱ्यांच्या अधिकारी देखील बरोबर, ते एवढंच सांगतात की आम्ही कोर्टाचं पालन करतोय, पुढे जर कोर्टातून आदेश आला की त्यांना परत पाठवतो, आम्ही ते करू.
सर, कबूतरखान्याचा देखील एकीकडे पाहायला गेलं तर चित्रा वाघ या विधान परिषदेत कबूतरखाना
दुसरीकडे कबूतरखान्यांचा देखील विषय आहे.
मनश्री मॅडम मागे.
हटवा विषय मांडतात, तर दुसरीकडे मंत्री मंगल प्रभात लोढा देखील
मनश्री मॅडम.
आता हाच परत विषय होतो, म्हणजे कबूतरखान्याचा पण हाच विषय आहे की हा देखील कोर्टाचाच निर्णय आहे. आता पुन्हा एकदा सांगतो की स्थानिक पातळीवर लोकांची भावना तुम्हाला माहिती काय आहे, स्थानिक जे कोणी रहिवासी असतील, पण ती रहिवासींची भावना लक्षात घेऊन सरकार काय पुढे करणार आहे याच्यावर देखील लक्ष असणारच आहे. कारण सरकार परत मी जे वंतारासाठी सांगितलं किंवा हत्तींसाठी सांगितलं, तिथे पण तेच सांगतोय की पुढे अपीलमध्ये जाणार आहे की चर्चा स्तरावर होणार आहे.
मुख्यमंत्री म्हणतात की
पण त्यांचं म्हणणं आहे
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मंगलप्रभात लोढा जे मंत्री आहेत ते स्वतः लेटर लिहितात बीएमसीला.
अचानकपणे बंद करणे हे योग्य नाहीये.
ह्याच्यावरील धक्कादायक गोष्ट अजूनही मी कारभारात पाहिली नाही. ते पालकमंत्री आहेत, ते आदेश देऊ शकतात, तरी ते लेटर लिहितात. तसंच त्यांनी जैन देरासर बरोबर केलं होतं. जे जैन देरासर मी दोनदा वाचवलं होतं पालकमंत्री म्हणून, ते त्यांनी पाडू दिलं पालकमंत्री म्हणून आणि नंतर तिथे आंदोलनाला गेले.
नाही, पण यू टर्न घेतला
पण त्यांचं म्हणणं आहे की ज्या ठिकाणी मानवी वस्ती नाही, म्हणजे रेसकोर्स असेल किंवा
ह्याच्यात विशेष स्पष्ट आहे, एक जर कबुतरखाना तिथे ठेवायचं असेल आणि जर स्थानिकांची भावना ती असेल, आम्ही स्थानिकांच्या भावनेसोबत आहोत, ठेवायचं असेल तर तिथेच. ते जे काही आरे कॉलनी वगैरे सांगतात तिथे शक्य नाही. मग त्यापेक्षा लोढानी वरळी सीफेसवर एक चांगलं तिथे बंगला बांधत आहे, तिथे करावं, मस्त होईल.
नाही,
वरळी सीफेसला जिथे लोढांचा बंगला येतो ना, लोढा आता ते बिल्डर आणि मंत्री एकच आहेत का मला माहित नाही, पण त्यांच्याच नावाचे कोणतरी बिल्डर आहे, त्यांनी चांगला प्लॉट त्यांचा तिथे द्यावा वरळी सीफेसवर, चांगलं होईल.
पण स्थानिकांमध्ये पण काही जणांचं म्हणणं त्याला विरोध आहे. तर जैन समुदाय जो आहे,
आता हेच माझं म्हणणं आहे ना, बघा ह्याच्यात दोन्ही आहेत, मराठी असतील किंवा जैन असतील, गुजराती जैन असतील किंवा मराठी आपले बाकीचे असतील, दोघांकडून भावना तीव्र आहे. आता अनेक ठिकाणी आपण पाहत असतो की ह्या दोन्ही भावना तीव्र असतात, कारण आपापले त्याच्यात एक्सपिरियन्स असतात. कोणाला श्वासाचा त्रास होतो, कोणी घसरून पडलं असतं, ते काही दाणे टाकले असतात, खाणं टाकले असतात त्याच्यावरनं, तर त्यांची भावना एकत्र सगळ्यांना घेऊन बसून मला वाटतं पुढे चर्चा होऊ शकते. पण पालकमंत्री ट्विटरवर पत्र लिहित आहेत, ह्याच्यापेक्षा हास्यास्पद गोष्ट मी पाहिली नाहीये. त्यापेक्षा त्यांनी प्लॉट द्यावा.
मीरा
मुख्यमंत्री म्हणतायत की कबुतरांना कंट्रोल्ड फीडिंग करा तोपर्यंत, जोपर्यंत हा सगळा मॅटर कोर्टामध्ये सॉल्व्ह होत नाही. तर कंट्रोल्ड फीडिंग.
ते एकनाथ शिंदेचे आमदार नाही आहेत कंट्रोल फिडिंग करायला.
उद्या उद्धव ठाकरेंचा दिल्ली दौरा आहे, परंतु 2 आठवड्यामध्ये सलग दुसऱ्यांदा एकनाथ शिंदेचा देखील दिल्ली दौरा आहे. कसं पाहता या दौरा?
त्यांच्या दिल्ली दौऱ्यासोबत गावाला किती वेळा गेले हे देखील पहा. आपण 15 दिवसांतून चंद्र वेगळं वेगळं बदलत असतो.
इंडिया आघाडीची बैठक होणार आहे, काय नेमकी रणनीती असणार? कारण असं सांगितलं तर उपराष्ट्रपती पदाचे
बघा, इंडिया आघाडीची बैठक तर आहेच, त्याचसोबत आमच्या खासदारांची देखील बैठक आहे. अनेक मित्र पक्ष भेटतील, आम्ही देखील प्रयत्न करतो काही मंत्री भेटतात किंवा स्थानिक विषय मांडण्यासाठी, म्हणजे मी पण उद्धव साहेबांना राहुल गांधी यांचं निमंत्रण आलं होतं जेवणासाठी.
सर, हिंदी में.
काल मनसेची एक बैठक झाली होती.
अहिल्यानगरमध्ये शिंदे
काल मनसेची एक बैठक झाली होती, त्यामध्ये राज ठाकरे त्यांच्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना म्हणाले जर एकत्र येत असेल तर मनसेच्या कार्यकर्त्यांनी आपापसात म्हणतात की शक्यता की येत्या काळामध्ये दोन्ही ठाकरे एकत्र येतात.
बघा, एकच आहे मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रासाठी जर दोन भाऊ एकत्र येत असतील तर मला वाटतं ज्यांच्या पोटात दुखतंय ते बोलायला लागले बाकीचे लोक.
संभाजी भिडेंनी एक वादग्रस्त पुन्हा एकदा वक्तव्य केलं की सर्व धर्म समभाव मानणारे म्हणजे नेतृत्व आणि लुचपणा आहे.
बघा, आता मला त्या वयाप्रमाणे त्यांच्यावर जास्ती बोलता येत नाही, पण आता ही अशी भूमिका घेणं हे किती मॅच्युरिटीचा भाग आहे हे तुम्ही ठरवायचं.
सर, एक
अहिल्यानगरमध्ये शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर अनेक पदाधिकाऱ्यांनी आम्ही प्रवेश केला नसल्याचे सोशल मीडियावर काय व्हिडिओ टाकले, एक बोगस यादी पुढे आली होती, काय सांगता?
पुढारी मागे थोडा.
आता पूर्ण त्यांचा गटच बोगस आहे, ते लवकर ठरणार आहे. आता कोर्टाचा निकाल जेव्हा येईल तेव्हा येईल, पण
सर, एक पुण्याच्या गणेशोत्सव संदर्भात माहिती हे आहे.
मनश्री मॅडम मागे.
जे पुण्याचे मानाचे गणपती आहेत, त्या मानाच्या गणपतींमुळे इतर गणपतींना जे आहे विसर्जन मिरवणुकीत अडथळे निर्माण होतात, त्यामुळे जे इतर गणपती
त्याच्यात त्यांना ठरवू द्या, त्याच्यात आपण पडायचं नाही.
सर, हिंदी में कबूतर खाने को लेकर मंगल प्रभात जी ने जो है पत्र लिखा था और मंगल प्रभात जी ने जो पत्र लिखा था, क्या लगता है कि इसे जैन समाज जो
मनश्री मागे आहे ना.
देखिए, श्री मंगल प्रभात लोढ़ा जी ये स्वयं एक पालक मंत्री है, इसी मुंबई के पालक मंत्री है, सह पालक मंत्री, उनकी पावर्स बहुत छाटी गई है.
है?
लेकिन अगर वो खत लिख रहे हैं बीएमसी को, जहां वो आदेश दे सकते हैं, उससे ज्यादा कोई झोंक बड़ा इसमें नहीं हो सकता. दूसरी चीज ये है कि अगर रही बात कबूतर खाना की, तो वो कह रहे हैं संजय गांधी नेशनल पार्क लेके जाओ, आरे कॉलोनी, वैसे तो नहीं होगा. बात यही है कि दादर में रहना चाहिए कि नहीं रहना चाहिए. जो भी स्थानिक रहवासी है उनकी जो भावना है उसका आदर होना चाहिए. दूसरी बात, अगर उनको कोई अल्टरनेट प्लॉट देना है तो वर्ली सीफेस पे एक लोढ़ा करके कोई बिल्डर है, मुझे पता नहीं वो सेम है कि नहीं, वहां एक कोई अच्छा बंगला बन रहा है, वहां कबूतर खाना बहुत अच्छा बड़ा आ सकता है, वहां सोचे.